हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्यावर त्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आपला शेवटचा दिवस आहे गावचा. संध्याकाळी चारच्या गाडीने आपल्याला लांजाला जायचं आहे. आपली गाडी आहे सहाची लांजावरून राजापूर नालासोपारा वाया बोरिवली नालासोपारा गाडी आहे. आपल्या इथूनच जाईल. सहाची आहे, सहा वाजता सहा साडेसहा साडेसहापर्यंत सुटेल लांजावरून. सगळी तयारी झाली, जेवण वगैरे आताच झालं आहे, आंघोळ्या वगैरे आज सकाळी झाल्यात, सामानाचं वगैरे पॅकिंग सगळं झालं आहे. थोडा थोडा वेळ आराम करायचा, मग निघायचं आहे लांजासाठी. चला थोड्या वेळात निघूया.
आणि आवाज पण नको करू.
ही सगळी पुढची तयारी आहे. ते मांडव घातला आहे काकडीसाठी.
माणसाला जाणलं बनला तुझं घर.
साईडने उरलेली ग्रीन नेट होती ती लावले.
घर मी एक शमशान घाट बनवलं.
वरती ही नायलॉनची जाळी आहे, गेल्या वर्षीसुद्धा लावली होती, तीच लावले आपण. एक काजूची झाडं आहेत. पावसानंतर काजू रुजले होते वर रानात, तेच आणले होते आपण आणि ते लावलेत पिशवीत. हे मुंबईवरून पप्पूने आणलेली झाडं आहेत. आणखी चार आहेत, त्यांना पिशवीत टाकायचं आहे. हे चार बाकी आहेत, ते पिशवीत टाकूया.
मारू नको.
सगळे सामान बाहेर आले.
कुठे आहे ती?
मी नाही उचलला, घर रिकामी झालं. आपल्या स्टॉपवर आलोत. माणसं कमी, बोचकी जास्त झाली. इकडे एवढी बोचकी आहे, तिकडे तेवढी बोचकी आहेत.
बोचकी मोजा आधी किती आहेत ती.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
हे ती खांद्याला लावून राहा ना तू बबडी, खांद्याला लावून राहा, वजन आहे.
अकरा. वन. मग खांदा दुखतोय माझा.
हां बघा, विचारा विचारा.
तुझं बघ काय काय.
जरा पुढं सोडून या. काय लांजा डेपोला आलोत. सगळे इकडेच बसलेत, हिट विंडोच्या इकडे. इकडे आपले बोचके आहेत. मॅडम झोपले आहेत. ही स्पेशल सोडायला आले काकी. शुभ्रा झोपले. पाऊस रिमझिम रिमझिम सुरू झालाय. थोडा वेळ थांबू दे. काय हां,
ती बॅग तिकडे आहे, लक्षात ठेवा.
पाऊस नाही म्हणून जरा बरं आहे, चिखल नाही आहे.
पप्पा हो हो वडे मस्त आहे ना त्यांचे.
हा हा वडा टेस्टी आहे. चला चला गाडी येते, या आत या. रत्नागिरी लांजा, लांजा डेपो सहाची गाडी येईल आता. ही रत्नागिरी लांजा ते आपल्याकडे लागेल सहाची. सगळी मंडळी इकडे बसले. ए गाडी आले, ए गाडी आले रत्नागिरी.
एवढं लवकर नाही लागत.
किती वाजली? साडेचार झाले. मी म्हणलं सहा वाजले.
ए वडापाव खाताय तुम्ही? तू हल्ला.
हां हां
हा
काय आलं?
कुरकुरीत आहे, मस्त आहे.
कुरकुरीत वडापाव. तिकडे पुढे जा, पुढेच्याकडे जानू, पुढच्याकडे जा.
मला माहिती आहे,
चला तुम्ही, चला फिरा.
मी घेतो ना.
नाही मला वाटलं सहा वाजले. तू कशाला येतोय? आम्ही खाऊन गेलो वडापाव. टेस्टी आहे ना? टेस्टी आहे. औदुंबर स्नॅक्स जानू आले घ्यायला. कधी काम पूर्ण होणार आहे काय माहिती.
कृष्णा हॉटेलमध्ये आलो मुंबईला जाता जाता गावची शेवटची चहा. परत नेक्स्ट नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा चहा प्यायला मिळेल. मस्त चहा पिऊया. भाऊ कुठेतरी गेलेत वाटतं, नाही येत. आतमध्ये आतमध्ये आहेत सगळे. चहा पियायची थोडी. कृष्णा हॉटेल. वडापावची ऑर्डर दिली, स्पेशल वडापाव. चला नाश्ता करूया आणि पळूया, आपली गाडी येईल आता. शुभू पण आले. चलो चहा पिऊया. किती आहे पाव? पाव तीनशे तीनशे रुपये पाव.
ये रंजना, चार्जर ना.
चार्जर घेतो थोडी.
हा हा
चला आज मुंबईला चाललो.
गाडी लक्झरी बरोबर बोरिवली.
नाही, एस टी बोरिवली.
मस्त गाडी आहेत त्या.
चला निघूया.
साडेपाचशे ना ती गाडी.
चला मग आपलं चॅनल आहे यूट्यूबचं, कोकणकर
या. अरे माहिती मला समोर होते, मला वेळ उडत एका जागी बसायला.
सबस्क्राईब करा नक्की.
करतो ना रे.
हां चला चला, गाडी सुटली आणि गाडी सुटली. टाटा करा टाटा.
टाटा टाटा टाटा. इथे आहे शुभ्राला पाठवा इकडे.
शुभ्राने हां शुभ्रा नंतर पाठव. अर्णवला घे शुभ्रापेक्षा.
हा, अर्णवला घ्या.
हां पप्पूनी वहिनी तिथे आहेत. आपली सीट पाठी आहे.
अर्णवची नाही आहे.
अर्णवची आहे ना. कोण आहे?
काय कोण नाही, बाय बाय करते ती लोक, बाय बाय करते लांजाला बाय.
कोण होते? बाय बाय कर.